शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, तुम्ही आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता.
आमदार जितेंद्र आव्हाड सध्या त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत आहेत. ठिकठिकाणी त्यांच्या विरोधात आंदोलनं केली जात आहेत. तसंच त्यांच्या या वक्तव्याचा तीव्र विरोधही केला जातोय. दरम्यान या सगळ्यावरून आता भाजप आमदार ram kadam यांनी थेट राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना पत्र लिहत जळजळीत सवाल केलेत. ram kadam यांचं थेट शरद पवार यांना पत्र. माननीय शरद पवार साहेब, नमस्कार. आपण देशातील ज्येष्ठ नेते आहात. आपल्या पक्षातील नेते श्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू राम मांसाहारी आहेत असे म्हटले. त्यांच्या या राम भक्तांच्या भावना दुखावणाऱ्या विधानावरून देशभर आक्रोश सुरू झाला. अनेक आंदोलने, निदर्शने झाली. संपूर्ण हिंदू समाज पेटून उठला. त्यानंतर त्यांनी माफी मागावी ही अपेक्षा होती. मात्र त्यांनी माफी न मागता उलट प्रभू राम आणि सीता मदिरापान पण करत होते, नृत्यांगनांचे नृत्य कसे पाहत होते अशी प्रभू रामाची चेष्टा करणारे काही कागद दाखवून अजून तीव्र भावना भडकवण्याचा प्रयत्न केला. आज देशभरातील समस्त संत साधू समाज, करोडो करोडो रामभक्त आश्चर्य व्यक्त करत आहेत की आपण राजकारणात सक्रिय आहातच, मात्र देशात घडणारी प्रत्येक घटना आपण काळजीपूर्वक त्याची नोंद घेत त्यावर आपली प्रतिक्रिया देता. हा तर प्रचंड गंभीर विषय आहे. समाजाच्या श्रद्धा आणि आस्थेचा गांभीर्याने घेण्याचा विषय असताना सुद्धा आपण मौन का? हा काही कोटी मिलियन डॉलरचा महत्त्वपूर्ण प्रश्न साऱ्या देशाला पडला आहे. भगवान रामाची आव्हाडांनी केलेली चेष्टा तुम्हाला मान्य आहे का? आणि नसेल तर आपण अजूनपर्यंत खंडन का केले नाही? वास्तविक तुमच्या शब्दाबाहेर आव्हाड नाहीत, तुमचे ते निष्ठावंत आहेत हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे आपण राम भक्तांसोबत आहात की आव्हाडांचं समर्थन करता हे देशभरातील संत साधू समाज आणि हिंदू समाजाला कळले पाहिजे. अन्यथा आपले मौन हे स्पष्ट करेल की हे सर्व काही आपल्याच सांगण्यावरून घडतंय. धन्यवाद. आमदार ram kadam.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.